तुम्हाला फायनल घ्यायला लागणार आहे की आपल्याला विकासाच्या दृष्टीने आणि पुढची पिढीसाठी आपण नको त्या माणसाच्या हातात पैसे देऊन, सत्ता देऊन आपलं भविष्य जे सुधारलेलं आहे, हे काळं कुट्ट झालेलं होतं. मला तुमच्या व्यापाऱ्यांचंही कौतुक वाटतं. व्यापारी होते का नव्हते खंडाळ्यात? होते का नव्हते सांगा ना सुरू. होते की नाही बाळासाहेब? कुठे गेले व्यापारी आता? आता म्हणतात रामराजांनी कारखाना चालू केला, इकडची लोकांना संपन्नता आली, पैसे आले, इकडची लोक आता डीमार्टमध्ये जातात, मग आमचं वाटोळं रामराजांनी केलं. ह्या डोक्याच्या पुढं आता काय करू एवढं सांगा भगवंत. हे बोलायचं आणि ते माझ्या कानावर येईल असं मुद्दाम बोलायचं, नावं नाही घेणार. इथं कोण कोणाचं हे मला बऱ्यापैकी कळायला लागलेलं आहे, सगळं कळत नाही अजून. बावक्या तर पाठ झाल्यात मला. विनोदाचा भाग सोडा मंडळी, मला चुकतंय कुठे एवढं मला जाणून घेण्यासाठी मी इथं आलोय, तुमच्यासमोर उभा आहे. 30 वर्ष तुमच्यासाठी दिली, मला पुढची 30 वर्ष तुम्ही सुरक्षित ठेवण्याची हमी देणार आहात की नाही एवढाच खरा प्रश्न या कार्यक्रमाच्या निमित्ताने मला तुम्हाला विचारायचा आहे. आणि कोण कुठल्या पार्टीत जात आहे, आपल्याला काय करायचं आहे, आपलं कोणाशी भांडणं आहे, आपल्याला आपलं तालुक्याचं भविष्य सुरक्षित ठेवण्यासाठी जो मदत करेल त्याच्या पार्टीत आपल्याला जायचं आहे. संपला विषय. तर कोण सुरक्षित ठेवेल हा निर्णय मला काहीतरी द्या की का सगळेच तुम्ही ठरवा. मुंबईत काय चाललंय तुम्हाला स्टँडवर कळतं, मी तुम्हाला सांगतो ते इथंच तिखट मीठ लावून लगेच कळलं का? हे स्टँड मला परत सत्ता मिळवून द्या, तो स्टँडच उठवला नाही तर बघा. अहो 10 गावं बरबाद करतोय तो स्टँड. आता नितीन शाहूराजांना भेटायला गेलो, असा टिंगलीत विषय निघाला. म्हटलं नितीन किती वाजता घरी जातो तू? मला म्हणला मी 5:30ला जेवतो, 6 वाजता मी स्टँडला जातो आणि शरदराव आणि मी शेवटच्या 11:30-12ला घरी जातो. आता याच्या पुढे काय करायचं बाळा? हे आपले व्हाईस चेअरमन, हे तीर्थक्षेत्र आहे, गंगोत्री नाही, यमुनोत्री नाही, ब्रह्मपुत्र नाही, स्टँड हेच 10 गावं बिघडवतात बसल्या बस. आणि काय नाही, प्रत्येक नेत्याचं हॉटेल ठरलेलं, जागा ठरलेली, इकडून तिकडं, तिकडून इकडं, सगळं मला पाठ आहे सर. आम्ही तुम्हाला खरं सांगतोय, मी येऊन बसायला लागलो तर दुकानं बंद होती आणि तुमच्याकडे कोणीच येणार नाही, एवढं लक्षात ठेवा. बापा माझा ऐका की एकमेकाचे पाय ओढायचं तेवढं थांबा, मी कशाला येतोय की एक आमच्या